अध्यक्ष महोदय, अधिकारी आपण इथून मंत्रालयातून निर्णय होतात, एम आर टी पी कायद्यात दुरुस्त होते, एम आर टी पी छप्पन ए आला की अधिकाऱ्यावर कारवाई होण्यासाठी, पण दुर्दैवाने आजही एकही अधिकाऱ्यावरती कारवाई झाली नाही. बिल्डरनी पैसे घेतले, अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, अधिकाऱ्याचं उखळ पांढरं झालं, पण दुर्दैवाने ह्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत नसल्यामुळे ह्या एकेचाळीस बिल्डिंगचे अडीच हजार लोक आज रस्त्यावर आले आहेत.
वसई विरार महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांचा गंभीर मुद्दा नालासोपारा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात जोरदारपणे मांडला. वसई विरार महानगरपालिकेच्या माहितीनुसार एकूण दहा लाख मालमत्तांपैकी सुमारे पाच लाख मालमत्ता अनधिकृत असून त्यांच्यावर शास्ती दंडासह घरपट्टी आकारली जाते. एम आर टी पी कायद्याच्या कलम त्रेपन्न व छप्पन अंतर्गत कारवाईचा अभाव असल्याने ही बांधकामे वाढत आहेत. आरक्षणावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत. या गैरप्रकारांना आळा बसावा म्हणून शासन कायद्यात सुधारणा करते, पण त्याची अंमलबजावणी होत नसल्याचे आमदार राजन नाईक यांनी सभागृहात सांगितले.
महोदय, आपले मनापासून आभार व्यक्त करतो. मी ज्या वसई विरार शहर महापालिकेतून येतो, निवडून नालासोपारा मतदारसंघातून येतो, दहा लाख सोळा हजार मालमत्ता आहेत, त्यापैकी चार लाख नव्याण्णव हजार मालमत्ता या अनधिकृत आहेत.
असाच आहे का?
आठशे म्हणजे चार लाख म्हणजे पन-, एकोणपन्नास टक्के मालमत्ता अनधिकृत आहेत असं महापालिकेने लिह-, लेखी दिलं आहे. त्याचबरोबर आठशे बहात्तर जे नियो प्लॅनिंगमध्ये जे आरक्षित भूखंड आहेत त्यापैकी तीनशे एकोणतीस आरक्षित भूखंडावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे आणि जे छप्पन फक्त छप्पन भूखंड महापालिकेच्या ताब्यात आहेत त्यापैकीही चोवीस भूखंडावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, अधिकारी आपण इथून मंत्रालयातून निर्णय होतात, एम आर टी पी कायद्यात दुरुस्त होते, एम आर टी पी छप्पन ए आला की अधिकाऱ्यावर कारवाई होण्यासाठी, पण दुर्दैवाने आजही एकही अधिकाऱ्यावरती कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, ह्याचबरोबर मी सांगू इच्छितो की या नालासोपारा शहरातील एक्केचाळीस बिल्डिंग तोडण्यात आल्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, पण तिथे राहणारे जे लोक होते त्यांनाच त्रास झाला.
हा, हे संपून जाऊ.
घ-, जो जागा मालक होता त्यांनी पैसे घेतले, बिल्डरनी पैसे घेतले, अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, अधिकाऱ्याचं उखळ पांढरं झालं, पण दुर्दैवाने ह्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत नसल्यामुळे ह्या एक्केचाळीस बिल्डिंगचे अडीच हजार लोक आज रस्त्यावर आले आहेत. असे नजीकच्या काळामध्ये अ-, अ-, अनेक लोक रस्त्यावर येण्याची शक्यता करतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपली आग्रहाची विनंती आहे की ह्याला जे अधिकारी जबाबदार असतील त्याच्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे. कायद्याचं पालन एम आर टी पी कायद्याअंतर्गत छप्पन ए चा कायदा आहे त्याचा वापर प्रभावीपणे करून तीन महिन्याची शिक्षा, वीस हजार रुपये दंड किंवा दोन्ही याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणार का?
हो अध्यक्ष महोदय, त्याप्रमाणे कारवाई, कठोर कारवाईचे आदेश दिले जातील.
चला, पुढे जाऊयात.